शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Raghu Shinde vlog YouTube चॅनलमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो बऱ्याच दिवसापूर्वी मित्रांनो एक पोस्ट व्हायरल झाली होती, जी की त्याची सोलारपासून त्याला एक असं हात इथून असे पूर्णच हे झाले होते, हे दोन्ही हात पण, आणि त्या सोलारच्या शॉकमुळे त्या माणसांचा मृत्यू झाला होता. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला सांगायचा विषय असा आहे की सोलार पंपापासून शॉक लागते का? का काही लोक बरेच म्हणतात की सोलार पंपापासून शॉक लागत नाही किंवा सोलारला डी सी करंटने आपल्याला शॉक लागत नाही, त्यांनी माणूस मरू शकत नाही, असं काही लोक म्हणतात मित्रांनो. पण ही अत्यंत चुकीची पद्धत आहे की शॉक लागत नाही, हे लागत नाही मित्रांनो. शंभर टक्के शॉक लागतो मित्रांनो, जवळपास मी सुद्धा अनुभव घेतलेला आहे मित्रांनो. याकरता मित्रांनो व्हिडिओ काय करा शेवटपर्यंत बघा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो सर्वप्रथम सांगतो, माझं नाव Raghu Shinde आणि आपण बघत आहात Raghu Shinde vlog YouTube channel मित्रांनो. तर मित्रांनो सर्वप्रथम सांगतो तुम्हाला, जे की स्टेप बाय स्टेप सांगतो तुम्हाला, नेमकं बुवा solar pump बसवला तर शॉक न लागू नये त्यामुळं आपल्याला नेमकं काय करायचं हे तुम्हाला मी त्यावर उपाय सांगणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय करा, सर्वप्रथम सांगतो तुम्हाला, आपलं सोलरचं सामान मटेरियल आलं आणि मटेरियल आल्यानंतर मित्रांनो solar pump बसवता वेळेस आपल्याला काय करायचं आहे, solar pump solar pump बसविला आणि बसवल्याच्या नंतर मित्रांनो जे आपल्याला मेन हे असते मित्रांनो, इम्पॉर्टंट हे असतात आर्थिंग, ते की आपण मित्रांनो ज्या आर्थिंग प्रॉपर असतात त्या आपण प्रॉपररित्या करायला पाहिजे, जेणेकरून मित्रांनो आर्थिंग जर आपण व्यवस्थितरित्या जर केली तर मित्रांनो आपल्याला शॉक हा लागणार नाही, लागला तरी माणूस मरू शकणार नाही, एवढा आर्थिंगमध्ये पॉवर असतो मित्रांनो. त्यामुळं आर्थिंग काय करायची व्यवस्थितरित्या रित्या करायची. आर्थिंग नेमकी कशी करायची नेमकं तुम्हाला सांगतो. आर्थिंगला काय करायचं असं एक दोन फूट गड्डा खणायचा छोटा असा दोन फूट, आणि त्यामध्ये व्यवस्थितरित्या तो रॉड तांब्याचा टाकायचा आणि त्यामध्ये आर्थिंग पावडर येते मित्रांनो, आपल्याला आर्थिंग पावडर लावायचं आणि मित्रांनो एक चांगला कॉपरचा वायर घेऊन वरती आपली जिथं आर्थिंग देतो त्याला आपण काय करायचं आर्थिंग द्यायची. असल्या प्रकारचं तुम्ही आर्थिंग करून शॉक न लागणार नाही हे तुम्हाला सांगतो मित्रांनो. नंबर दोनला काय करायचं मित्रांनो, नंबर दोनला आपलं वीज अरेस्टर आहे ते सुद्धा आपण लावून घ्यायचं, जेणेकरून आपल्या जवळपास वीज पडणार नाही. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो नंबर तीनला सांगतो तुम्हाला की जर तुम्ही समजा तुमच्या पॅनल काय म्हणतात तर पॅनलवर धूळ बसली आणि ती धूळ आपल्याला साफ करायची, याकरता तुम्हाला काय सांगतो मित्रांनो, एक आपलं घरामध्ये फरशी पुसायचं जे वायपर असते मित्रांनो ते घ्या आणि सायंकाळी किंवा सकाळी सोलरची जी मित्रांनो एक प्लस पिन किंवा जी मायनस मित्रांनो जी आपलं हे असते एम सी फोर कनेक्टर ते काढायचं, आपण त्याला आपल्या भाषेमध्ये पिन म्हणतो, ती काढायची आणि कंट्रोलरमधली पूर्ण लाईन घालायची. ठीक आहे. त्यानंतरच काय करायचं, वायपरच्या सहाय्यानं सगळं आपलं पॅनल आहे त्या क्लीन करून घ्यायच्या. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला शॉक लागणार नाही, जेणेकरून त्या टायमाला त्याच्यामध्ये जे वॅट असते मित्रांनो ते वॅट कमी असते. त्यामुळं काय करायचं आहे, सायंकाळी किंवा संध्याकाळची पायरी आपल्याला काय करायचं आहे, वायपरच्या सहाय्यानं काय करायचं, पॅनल साफ करायच्यात. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो चौथा पॉईंट सांगतो तुम्हाला, जे की आपलं solar pump जी जी पॅनल आहे मित्रांनो ती डॅमेज नसणं अत्यंत जरुरी आहे. डॅमेज जर असली मित्रांनो तर काय म्हणतात, तर डॅमेज जर असली तर डॅमेज पॅनलमधून शॉक हा उतरण्याचा चान्स जास्त असतो, कारण की त्यामध्ये पाणी जातं आणि जी जी पॅ आपली जी पॅनल आहे ती पूर्णपणे त्याला करंट येतो. त्यामुळं जी डॅमेज पॅनल आहे ती होता होत होता होस्तोवर तुम्ही लावू नका आणि त्या पॅनल आहे तर तुम्ही कंपनीकडून बदलून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो शॉक न लागण्याचे तुम्हाला मित्रांनो मी काही कारणं सांगितलेत, ते तुम्ही याचं नियमाचं पालन करा, शंभर टक्के तुम्हाला शॉक लागणार नाही मित्रांनो. ठीक आहे. तर व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.